कोल्हापूर जिल्ह्यात सौंदत्तीच्या रेणुका मातेचं दर्शन रथयात्रा येणार असून या रथयात्रे 20 डिसेंबर रोजी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथून सुरुवात होणार आहे. जिल्ह्यातील 6 तालुके आणि 80 गावातून ही रथयात्रा निघणार आहे आणि 29 डिसेंबरला इचलकरंजी येथे या रथयात्रेची सांगता होणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या निमित्तानं महाराष्ट्रात प्रथमच कोल्हापूर जिल्ह्यात सौंदत्तीच्या यल्लम्मा देवीची मानाची रथयात्रा निघते आहे. तब्बल 600 वर्षानंतर देवीचा जग आणि पादुका डोंगरावरून सर्वसामान्यांच्या दर्शनासाठी जिल्ह्यातील गावापर्यंत रथातून येत आहेत. जेव्हा जेव्हा देशावर, धर्मावर आणि आईच्या भक्तांवर संकट येतात तेव्हा आदिशक्ती आदिमाया रक्षणासाठी धावली आहे. रेणुका आई आपल्या भक्तांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांची संकटं दूर करण्यासाठी, धर्माचा ध्वज जगात मानाने फडकवण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात रथात बसून येत आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी राज्यातील भक्तांची ती कुलस्वामिनी आहे. नरकासूर म्हणजेच फसवून आमिष दाखवून देवीच्या भक्तांना आपल्या देवीपासून आणि धर्मापासून दूर नेत आहेत. भक्तांच्या रक्षणासाठी भंडारा उधळत भक्तांना शक्ती देण्यासाठी ही रथातून आपल्या दारी येत आहे आणि महाराष्ट्रात हा पहिला मान कोल्हापूरला मिळालाय. ज्या भक्तांनी कुलदैवत कुळाचार सोडलाय आणि हिंदू धर्मापासून दूर गेले आहेत अशा सर्वांना या रथयात्रेच्या माध्यमातून देवीच्या दर्शनासाठी, त्या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी आणि ही रथयात्रा 24 डिसेंबर रोजी कोडोलीत येत असल्यामुळे सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन रेणुका माता भक्तांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या रथयात्रेची 20 डिसेंबर रोजी महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथून सुरुवात होणार असून जिल्ह्यातील 6 तालुके आणि 80 गावातून ही रथयात्रा निघणार आहे आणि 29 डिसेंबर रोजी इचलकरंजी येथे या यात्रेचा समारोप होणार आहे. यावेळी ओंकार बुराडे, उदय पाटील, शुभम बुरांडे, वर्षा हर्षे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
आपणा सर्वांना माहीतच आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीचं महात्म्य खूप आहे आणि अशा या काळामध्ये आपण आज बघत आलोय की हिंदू धर्म हा बऱ्याच ठिकाणी विभागला गेलेला आहे आणि अशा या हिंदू धर्मामध्ये जे लोक आहेत ते बऱ्याच जातीपातींमध्ये विभागून आपले कुलाचार आणि जे कुलदैवत आहे हे विसरून गेलेले आहेत आणि अशा लोकांना एकत्र आणण्यासाठी हा एक आमच्याकडून एक प्रयत्न आहे. आपल्याला खरंच अभिमानाची गोष्ट आहे की रेणुका मातेचे जे साडी आणि रेणुका मातेच्या पादुका या 600 वर्षानंतर आपल्याला त्या गर्भगृहातून आपण बाहेर काढून पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण त्या रथाच्या निमित्तानं आपण त्या फिरवणार आहोत. आणि आपल्या सर्वांचं हे भाग्य आहे की रेणुका माता आपल्या दारात येत आहे, तर आपण सर्वांनी मिळून तिचं स्वागत करूया. जेवढ्या जास्त संख्येनं आपण एकत्र येऊन या रथाचं स्वागत करूया करता येईल ते आपण बघूयात आणि सर्वांनी एकत्र येऊन आपण या यल्लमेचा जागर करूया अशी मी सर्वांना विनंती करतो.